मित्रांनो, यवतमाळ लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकं कोण निवडून येणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आत्ताच आठव्या फेरीमध्ये आपण पाहूया, संजय देशमुख यांना 1,75,398 तर राजश्री पाटील यांना 1,73,967 अशी मते मिळाली असून संजय देशमुख आठव्या फेरीमध्ये 31,431 मतांनी पुढे आहेत. परंतु या आठव्या फेरीमध्ये 872 मतांनी ते कमी मतं घेऊन आघाडीवर आहेत. आणि नवव्या फेरीमध्ये संजय देशमुख यांना 1,94,877 तर राजश्री पाटील यांना नवव्या फेरीमध्ये 1,64,036 अशी मते मिळाली आहेत. तर नवव्या फेरीमध्ये संजय देशमुख हे 30,841 मतांनी आताही नवव्या फेरीमध्ये आघाडीवर आहेत. अशाच बातम्या पाहण्यासाठी, अपडेट राहण्यासाठी मूक नायकच्या यूट्यूबवर जाऊन किंवा लिंकवर जाऊन सतत यवतमाळ लोकसभेच्या मतांची आकडेवारी अपडेट आपल्याजवळ माहिती मिळवण्याकरता यूट्यूबवर पुन्हा एकदा जावे आणि माहिती मिळवावी.